अनंत गीतेनी जनतेचा विश्वासघात केला. अनंत गीतेनी कुणबी समाजाचा विश्वासघात केला. अनंत गीतेनी भास्करराव जाधव असतील, रामदासभाई कदम असतील, सूर्यकांत दळवी असतील, भरतशेठ गोगावले असतील, महेंद्र दळवी असतील, या सगळ्यांचा विश्वासघात केला.
आपले जे प्रतिस्पर्धी आहेत गीते, यांनी काल पण आपल्यावर व्यक्तिगत टीका केली, टीका टिप्पणी केली. आपण जरी ठरवलं तरी समोरच्याकडून जी व्यक्तिगत टीका टिप्पणी त्याच्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर, त्याला जोडून त्याला जोडून आज ते तुमच्या मतदारसंघात आहे श्रीवर्धनमध्ये, तर त्यावेळेला प्रचाराच्या दरम्यान ते असं म्हणतात की तुमचा जो बदला आहे तो व्याजासकट आम्ही घेऊ जातोय.
एक असं आहे की हा एक असं आहे की हातचं सगळं निघून जातं त्याला माणसाला नैराश्य येतं. माझं त्यांना आव्हान आहे की तीस वर्ष त्यांना संसदेमध्ये लोकांनी पाठवलं, दहा वर्ष ते देशाचे कॅबिनेट मंत्री राहिले. त्यांनी त्या दहा वर्षात किंवा उरलेल्या कालखंडामध्ये मतदारसंघामध्ये काय काम केलं हे ठळकपणाने सांगावं. हे सांगण्याचं कुठलंही धाडस त्यांच्याकडे नसल्यामुळे व्यक्तिगत टीकेवरती त्या ठिकाणी ते भर देतात. ते म्हणतात मी विश्वासघात केला, नेतृत्व बदल झाला त्याचा खुलासा मी ज्यावेळेला द्यायचा असेल त्याला देईन, पण ज्या जनतेने मला निर्वाचित केलं त्या जनतेचा मी कधी विश्वासघात केला नाही. अनंत गीतेने जनतेचा विश्वासघात केला, अनंत गीतेने कुणबी समाजाचा विश्वासघात केला, अनंत गीतेने भास्करराव जाधव असतील, रामदासभाई कदम असतील, सूर्यकांत दळवी असतील, भरतशेठ गोगावले असतील, महेंद्र दळवी असतील, या सगळ्यांचा विश्वासघात केला. त्यामुळे ते जे काय शब्दप्रयोग वापरतात खरं मला वापरायचे नव्हते, परंतु कुठलाही प्रचाराचा वरती असं सांगू शकत नाहीत की मी विकास नाही केला, त्याच्यामुळे व्यक्तिगत टीकेवरती ते भर देतात. तरी त्यांच्या टीकेला सभ्यतेने मी माझं उत्तर त्या ठिकाणी देणार आहे. आणि एक वैचारिक पातळी असणारा मी कार्यकर्ता आहे. आपण पाहाल की ज्या ज्याला महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला आदरणीय शरद पवार साहेबांच्या वरती खंजीर खुपसणारा नेता म्हणून त्यांनी टीका केली. शरद पवार आमचे नेते होऊ शकत नाहीत ही पण त्यांनी टीका केली. खंजीर खुपसणारे ही कधी सोबत सोबत राहू शकत नाहीत अशी टीका त्यांनी केली. आज पवार साहेबांचे पाय धरण्याशिवाय त्यांच्याकडे काही पर्याय उरला नाही. एकेकाळी जयंत पाटलांनी यांच्यावर टीका केली, यांनी जयंत पाटलांवरती प्रचंड टीका केली. टीका करण्यातच प्रचारामध्ये जर जी माणसं लक्ष घालतात याचा अर्थ विकास त्यांच्यापासून शेकडे कोस दूर आहे. मी आतापर्यंत केलेलं काम ठेवू शकतो, पुढचं विजन पंचवीस वर्षाचं काय ते माझ्याकडे तोंडपाठ आहे.